Wani नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 आलेली आहे आणि यावेळेस खूप मोठी चुरस दिसणार आहे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये. ही यावेळेस जे पद आहे ते ST महिलेकरता राखीव आहे आणि उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीच्या विद्या खेमराज उर्फ सचिन आत्राम. तर विद्याताई, आपण काय तुमची दिशा आणि धोरण ठरलेलं आहे आणि काय तुमचं राजकीय किंवा सामाजिक पार्श्वभूमीबद्दल थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी विद्या खेमराज उर्फ सचिन आत्राम. मी माझं डबल MA आणि BEd झालेलं आहे. मी सहाय्यक शिक्षिका या पदावर कार्यरत आहे. गेल्या 15 वर्षापासून मी आदर्श हायस्कूल इथे सहाय्यक शिक्षिकेचं कार्य करत आहे आणि माझ्या कुटुंबाला सामाजिक तसेच राजकीय वारसा पण आहे आणि मी सामाजिक राजकीय कार्य कशा पद्धतीने होतात हे अतिशय जवळून बघितलेले आहे. आणि माझं धोरण असं राहील की 80% सामाजिक समाजकारण आणि 20% राजकारण अशा दृष्टीने मी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करण्याचा प्रयत्न करीन.
विद्याताई, एका अजून गोष्ट सांगावीशी वाटते की नगरसेवक आणि नगराध्यक्ष, नगरसेवकाचा जो कार्यक्षेत्रात मर्यादित राहतात, जबाबदाऱ्या फार मर्यादित असतात. नगराध्यक्ष म्हणून जे काय समस्या तुम्हाला दिसतात, तुम्ही कोणकोणत्या समस्यांवरती विशेषतः फोकस करणार?
याआधी माननीय माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या नगर परिषदेमध्ये भाजपाची सत्ता होती आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये बरेचसे कामं झालेले आहे. बरीचशी सुधारणा, रोड, रस्ते, वीज, उद्यान अशा बऱ्याच सुधारणा झालेल्या आहे. आणि यापुढे सुद्धा यानंतर सुद्धा जर सत्तेवर आलो आम्ही, भाजप पक्ष विजयी झाला तर हाच विकासाचा रथ अविरतपणे समोर ठेवण्याची माझी मानसिकता राहील. आमची सर्वांच्या माननीय आमदार साहेब तारेंद्र भाऊ बोर्डे आणि जे ज्येष्ठ नेतृत्व आहेत, पदाधिकारी आहेत, माननीय हंसराज भैया अहिर, आपले यवतमाळचे आपले नेते मदन भाऊ येरावार, या सर्वांच्या सहकार्यानं, सर्वांच्या मार्गदर्शनानं हा विकासाचा रथ असाच अविरतपणे समोर चालवण्याचा प्रयत्न करीन.
अजून एक विचार असं वाटतं की एवढं सगळं तुम्ही म्हणजे अख्खं वणी शहर वेगवेगळ्या क्षेत्रातलं, वेगवेगळ्या मानसिकतेतलं, वेगवेगळ्या सामाजिक स्तरांवरती, आर्थिक स्तरांवरती विखुरलेलं विविधांगी असं वणी शहर तुम्ही कशा पद्धतीने मॅनेज करू शकाल?
मी एक स्त्री आहे. मी महिला शिक्षिका आहे, स्त्री आहे आणि स्त्रियांना नैसर्गिकच देण असते की सर्वांना सांभाळून घ्यायचं, सासर, माहेर आणि शेजारी पाजारी, नातेवाईक सगळ्यांना सामावून घेणं, सगळ्यांना सोबत घेऊन चालणं ही नैसर्गिकच देण असते स्त्रियांना. आणि मी शिक्षिकेचं कार्य करत असल्यामुळे माझ्या शाळेमधला भरपूर असा स्टाफ, त्या सर्वांना सोबत घेऊन चालणं असते आणि मेन म्हणजे विद्यार्थी असतात आणि विद्यार्थी एवढे वेगवेगळ्या गटातून, वेगवेगळ्या समाजातून आलेले विद्यार्थी असतात, तर प्रत्येक विद्यार्थ्याची मानसिकता ओळखून त्यांना तशा पद्धतीनं आपल्याला शिक्षण दिल्या जाते, त्यांना समजवल्या जाते, अशा प्रकारचे कार्य करावं लागते, ते मला त्याची जाण आहे. आणि मी जेव्हा बीएड केलं, बीएड करत असताना माझा ऑप्शनल विषय होता व्यवस्थापन आणि प्रशासन. तर त्या विषयाचं मला या सर्व नगरसेवकांना सर्वांना घेऊन चालण्यासाठी बऱ्याच प्रकारचा मला त्याच्यापासून फायदा होईल, लाभ होईल.
विद्या खेमराज उर्फ सचिन आत्राम आपल्या सगळ्या मतदारांना जाता जाता काय विनंती किंवा आवाहन करू इच्छिता?
मी सर्व जनतेला, वणीकरांना एकच आवाहन करू शकते, करते या निमित्ताने की मी विद्या खेमराज उर्फ सचिन आत्राम, नगराध्यक्ष पदाची उमेदवार, मला आणि माझे पूर्ण 29 उमेदवार आहेत, त्या सर्व उमेदवाराला येत्या 2 डिसेंबरला मतदान आहे. तर आमचं बोधचिन्ह आहे कमळ, त्या कमळ या बोधचिन्हावर बटन दाबून तुम्ही आम्हा सर्वांना विजयी कराल, सर्वांना सहकार्य कराल अशी मी विनंती करते. आणि हा आपल्या वणी शहराचा विकास अशाच प्रकारे अविरत ठेवण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा. धन्यवाद.